हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे मुंबईचा फेमस वडापाव. या तुम्हाला दाखवते काय काय लागतं. ही अद्रक लसूण पेस्ट, ही हल्दी, यो मीठ, यो कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर आणि यो हिंग, ही शिजवलेली बटाटी आणि पाव किलो बेसन आणि एक ग्लास पाणी. चला आता बनवायला स्टार्ट करू. चला आपण आता गॅस चालू करू. त्याच्यानंतर भाजी बनवायला, वडापावची भाजी बनवायला स्टार्ट. आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता आपली कढई गरम झाले, त्याच्यामध्ये तेल टाकू थोडासा. आता तेल गरम झाल्याच्या नंतर आपण थोडा हिंग टाकू. आता आपला तेल गरम झालाय, त्याच्यामध्ये हिंग टाकू एक चमच. आणि मी राई दाखवायला विसरले, ती राई पण टाकू. त्याला उकाला आला ना, उकाला आला की त्याच्यानंतर आपण अद्रक लसूण पेस्ट टाकू. लगेच आता आपण कढीपत्ता पण टाकू. धुवून ठेवलेला हा, नाहीतर तुम्ही कमेंट करतील का तसाच टाकला. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू चवीनुसार. आता लगेचच त्याच्यात थोडी हळदी टाकू आणि मिक्स करून घेऊ थोडा. आणि लगेच थोडा गॅस बारीक करू. आणि जी आपण ती बटाटे शिजवलेली ती त्याच्यामध्ये टाकू. मी मॅशरने मॅश करून घेतलं. आता त्याला पूर्ण मिक्स करू. आता पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर भेटते. झाली आपली आता भाजी रेडी झाले. आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पूर्ण मिक्स करू.
आता याला फक्त दोन मिनिटासाठी झाकून ठेवू. चला आता आपली भाजी रेडी झाले. त्याला आता थोडा टेस्ट करून बघूया कशी झाली. मस्त झाले. त्याला आता खाली उतरवून घेऊया. गॅस बंद करू. गॅस आता खाली घेतो, खाली घेतो, काढून घेतो पूर्ण. आता थोडी थंडी होती तिथपर्यंत आपण दोन मिनिटानंतर भेटू. थंडी होते तिथपर्यंत आपण बेसन मिक्स करून घेऊ. यो घेतला मी खायचा सोडा आणि हा थोडासा मीठ घेतलाय आणि हे पाणी थोडा पूर्ण मिक्स करून घेऊ. मीठ टाकू चवीनुसार. मी हल्दी नाही टाकत, तुम्हाला वाटलीच तर तुम्ही हल्दी टाका, पण मला नाही हल्दी आवडत म्हणून मी नाही टाकत. आता त्याला पूर्ण मिक्स करून घेऊ. तुम्ही चम्मचने मिक्स करू शकाल, पण मी हातानेच मिक्स करते. थोडा थोडा पाणी घालून त्याचा पूर्ण मिक्स करू. आपल्याला जसं लागेल तसंच बनवायचं, जसं आपण वड्याला बेसन बनवतो तसंच. एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही. थोडं थोडं पाणी टाक. आता आपलं पूर्ण मिक्स झालाय. चला आता आपण चटणी बनवायला स्टार्ट करू. चला आता आपण सुकी चटणी बनवायला स्टार्ट करू. मी घेतलाय मिक्सरचा भांडा, यो मिरची पावडर घेतले आणि यो बेसन मी फ्राय करून घेतलाय सुकी चटणी बनवण्यासाठी आणि अख्खा लसूण घेतलाय. त्याच्यामध्ये अख्खा लसूण टाकला ना तर सुकी चटणीला टेस्ट येतो. आता पहिला आपण बेसन टाकू, पूर्ण बेसन टाकू, त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकू आणि अख्खा लसूण टाकायचा, तरच त्याला टेस्ट येते. आणि त्याच्यामध्ये थोडा नमक पण टाकायचा, मी विसरले. आता आपण त्याच्यात नमक टाकू थोडासा चवीनुसार. चला आता चटणी बनवते, त्याच्यानंतर आपण भेटूया मिक्सरला लावून. आता आपली मिक्सरला लावून झाले चटणी, दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून. ही बघा आपली सुकी चटणी झाली का नाही मस्त.
एकदम मस्त झाले. हे बघा, ही आपली सुकी चटणी. चला आपली आता भाजी थंडी झाली, त्याची वडी बनवून घेऊया. पूर्ण छोटे छोटे बनवायचे, आपल्याला जसे लागतील तसे बनवायचे. छोटेच बनवतो. चला आता मी पूर्ण बनवते, त्याच्यानंतर भेटते. हे बघा आपले वडे रेडी आहेत. आता आपण फ्राय करायला सुरुवात करू. चला चला आपण गॅस पेटवूया आणि तेल कढईत ठेवू. तेल गरम होऊ दे, त्याच्यानंतर मी भेटते. चला आपला तेल गरम झालाय, आता त्याच्यामध्ये वडी सोडूया. चला आपण पलटी करू. आणि थोडा लालसर झाल्याच्या नंतर काढूया. आपले आता वडे रेडी आहेत, आता आपण काढून घेऊया. गॅस बारीक करू. आणि हे, हे फ्राय केलेत तसेच आपण हे पण आता फ्राय करून घेऊया. पुन्हा जसे हे फ्राय केले तसेच हे फ्राय करू, त्याच्यानंतर मी भेटते. हे बघा आपले आता वडे झालेत फ्राय करून आणि मिरची पण फ्राय करून घेतले. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू, आपल्या चवीनुसार टाकायचं मीठ. आता आपली डिश रेडी आहे. मला काल कमेंट आलेली की तू ताईला नाही खिलवत, म्हणून आज मी ताईला बोलवते खायला. ती बघूया कशी टेस्ट सांगते ते. चला बघूया आता ताई आले, ती कशी वडापावची टेस्ट आहे ती सांगते.
मस्त बनवलं दीपाने वडापाव, एकदम सुपर. तुम्ही पण खाऊन बघा, बनवून.
तुम्हाला पण माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाय.
बाय.